goa विकायला काढलाय असा आरोप नेहमीच राजकारणी आणि सामाजिक कार्यकर्ते जाहीर व्यासपीठावरून करताना तुम्ही ऐकलंच असेल. पण हा goa नक्की कोणी आणि कसा विकायला काढलाय, याची पाळंमुळं किती खोलवर रुजली आहेत याचं नेमकं उत्तर आजपर्यंत मिळत नव्हतं. पण सध्या गाजत असलेल्या सिद्दीकी खान प्रकरणामुळं जमीन माफियांसोबत राजकारणी, police आणि प्रशासकीय अधिकारी सगळेच संशयाच्या घेऱ्यात आलेत. आता न्यायालयीन प्रक्रियेनंतर सत्य बाहेर येईलच, पण स्वतःची कातडी वाचवण्यासाठी राजकारणी आणि पोलिसांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभे करणारा हा सिद्दीकी नेमका कोण आणि त्याचा गुन्हेगारी इतिहास काय आहे, पाहूया खास डिजिटल वृत्तांत. नाव सिद्दीकी उर्फ सुलेमान मुहम्मद खान, वय 58 वर्ष, जन्म गोव्यातील म्हापसा शहरात. सुरुवातीला केलं गवंड्याचं काम. गवंडी काम करताना लागली जमीन बळकवण्याची चटक. 2004 साली ठेवलं गुन्हेगारी जगतात पहिलं पाऊल. 20 वर्षात देशभरात 15 गंभीर गुन्ह्यांची झाली नोंद. 2014 साली जमिनीच्या व्यवहारातून पहिली हत्या केल्याचा गुन्हा नोंद. अखेर दगडवीट उचलणारा गवंडी कसा बनला जमीन हडपण्यात तरबेज? पहा सिद्दीकी उर्फ सुलेमान मुहम्मद खानच्या फिल्मी स्टाईल गुन्हेगारीची A to Z story. Siddiqui खानचा जन्म म्हापशात झाला असला तरी त्याचे पालक मूळचे कर्नाटकच्या शिमोगा भागातून आले होते. हे खान कुटुंब बांधकाम मजूर म्हणून गोव्यात आलं आणि म्हापसा शहरात स्थायिक झालं. सिद्दीकी मोठा झाल्यानंतर त्यानं घराचा वारसा पुढे चालू केला, गवंडी काम सुरू केलं. सिमेंट, रेती, चिरे उचलता उचलता 2004 साली त्याला झटपट पैसे कमवण्याची चटक लागली. बिल्डरना हव्या असलेल्या जमिनी अतिशय चालाखीनं लाटून बक्कळ पैसे कमवण्याचा त्याला नाद लागला. तिथूनच जमिनीची खोटी कागदपत्र तयार करणं, राजकीय दबाव आणून सरकारी अधिकाऱ्यांना हाताशी धरून गोव्यातील जमिनी हडपण्याचं तंत्र त्यानं अवगत केलं, असं पोलिसांच्या प्राथमिक तपासातून दिसून आलंय. जमिनीची बनावट मुखत्यारपत्र करून मालमत्तेची विक्रीपत्र बनवणं आणि एकच जमीन वेगवेगळ्या लोकांना विकण्यात त्याचा हातखंडा असल्याचंही तपासातून समोर आलंय. अशा प्रकारे म्हापशाच्या एकतानगर भागातील एक, तिसवाडीच्या गवळीमळ भागातल्या 3 आणि थिवीतील 2 अशा एकूण 6 मालमत्ता त्यानं आतापर्यंत हडप केल्याचा संशय आहे. याशिवाय आणखी 4 मालमत्तांची नावं त्यानं उघड केली आहेत. म्हापसा, बेळगाव यांसारख्या ठिकाणी त्यानं जमीन खरेदी विक्री व्यवहारात लोकांची फसवणूक केल्याची माहिती पोलिसांनी प्रसारमाध्यमांना दिली आहे. सिद्दीकीला या गुन्हेगारी कृत्यात त्याच्या बायकोची म्हणजे अफसाना उर्फ सारिका खान हिची चांगलीच साथ लाभली. जमिनी हडप करून मिळालेल्या पैशातून सिद्दीकीनं बायकोच्या मालकीची एक बांधकाम कंपनी सुरू केली. या कंपनीला नाव दिलं मेसर्स सिद्धसारिका हिलाईट बिल्डर्स ग्रुप.
याचबरोबर बायकोच्याच नावानं कर्नाटकात 4 फ्लॅट देखील त्यानं खरेदी केले होते. जमिनी हडपण्याचा धंदा करणाऱ्या सिद्दीकीच्या विरोधात 2014 साली खुनाचा पहिला गुन्हा नोंद झाला. हणजूण येथील लुईजा फर्नांडिस यांचा मालमत्तेच्या व्यवहारातून खून झाला होता, तर याच व्यवहारातून तेरेशिला फर्नांडिस यांच्यावर जीवघेणा हल्ला झाला होता. 2016 साली म्हापशातील वकील ज्ञानेश्वर कळंगुटकर यांच्यावर विषारी इंजेक्शनाचा प्रयोग झाला होता. या प्रकरणांमध्ये सिद्दीकीचा हात होता असा आरोप आहे. 2018 साली हैदराबाद इथं जुन्या नोटा बदलण्याच्या व्यवहारात पोलिसांनी सिद्दीकीला अटक केली होती. 2023 साली गोव्यात जमिनी हडपण्याचा महाघोटाळा उघडकीस आला होता. त्यामध्ये देखील सिद्दीकीचा हात असल्याचं समोर आलं होतं. तब्बल 4 वर्षांपासून फरार राहिलेला सिद्दीकी अखेर 12 नोव्हेंबर 2024 रोजी हुबळीत SITच्या जाळ्यात अडकला. पण बरोबर एका महिन्यानंतर म्हणजे 13 डिसेंबर 2024 रोजी उत्तर रात्री 2:30 वाजता त्यानं गोव्याच्या तुरुंगातून पलायन केलं. IRBचा माजी कॉन्स्टेबल अमित नाईक यानं दुचाकीवरून त्याला हुबळीला सोडून नेल्याचं समोर आलं. हुबळीत हजरत अली या साथीदारानं त्याला कारवारमध्ये नेऊन सोडलं. तिथून पुढे 8 दिवस त्यानं 9 ठिकाणं बदलली आणि शेवटी केरळमध्ये एर्नाकुलममधील घरात जाऊन लपून बसल्याचं आढळून आलं. सिद्दीकीला शोधण्यासाठी गुन्हा शाखेनं तब्बल 14 police पथकं स्थापन केली होती. अधिकाऱ्यांसह 70 police त्याचा शोध घेत होते. 19 डिसेंबर 2024 रोजी सिद्दीकी कोचीमध्ये दाखल झाल्याची माहिती गुन्हा शाखेला मिळाली. ही माहिती केरळ पोलिसांना मिळाल्यानंतर त्यांनी शोध मोहीम सुरू केली. शेवटी 20 डिसेंबर रोजी तो एर्नाकुलममधील कलमशेरीतल्या एका विलामध्ये लपून बसल्याचं समोर आलं. तिथंच पत्नीसह त्याच्या मुसक्या आवळण्यात आल्या. 23 डिसेंबर रोजी त्याला पत्नीसह goa पोलिसांनी रीतसर अटक केली आणि गोव्यात आणलं. तुरुंगातून पसार झाल्यानंतर त्याचे 2 व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. त्यात त्यानं आम आदमी पक्षाचे नेते ॲडव्होकेट अमित पालेकर आणि सत्ताधारी गटाचे आमदार तथा उपसभापती जोशुआ डिसोजा यांच्यासह police प्रशासनावर गंभीर आरोप केले होते. त्यामुळं जमीन बळकावणारा हा सिद्दीकी गुन्हेगारीत किती मुरलेला आहे याची कल्पना सामान्य गोवेकराला देखील आली. गेल्या 4 वर्षांपासून सिद्दीकी फरार होता. जमीन हडप प्रकरणं, खून, खुनी हल्ला आणि फसवणूक यांसारखे 15 गुन्हे त्याच्यावर देशभरातील विविध police स्थानकांमध्ये दाखल झाले आहेत. यामध्ये गोव्यातल्या 7, तेलंगणातल्या 4, दिल्लीतल्या एका आणि कर्नाटकमधल्या एका गुन्ह्याचा समावेश आहे. पोलिसांनी त्याचे 4 फ्लॅट तसेच कारवार, केरळ आणि कर्नाटक इथली कार्यालयं सध्या सील केली आहेत. तसंच त्याच्या कारवारच्या घरामधून 16 पासबुक, 30 चेकबुक, अनेक आधार कार्ड आणि शिधापत्रिका, 12 मोबाईल फोन, बनावट सेल्स डीड्स आणि स्टॅम्प पॅड जप्त केलेत.
तर केरळच्या निवासस्थानातून अतिरिक्त मोबाईल फोन आणि एक कार जप्त केली आहे. कोट्यवधींची माया जमवणाऱ्या सिद्दीकी खान याच्या नावावर 7 बँक खाते आहेत. मात्र त्यात किरकोळ रक्कम आढळून आली आहे. पण तो सध्या वापरत असलेल्या एका महिलेच्या बँक खात्यामध्ये 1.36 कोटी रुपये सापडल्यानंतर हे खातं पोलिसांनी गोठवलंय. आश्चर्य म्हणजे सिद्दीकीला त्याच्या पत्नीची साथ मिळाली, पण त्याचसोबत मध्यमवयीन महिलांना आपल्या जाळ्यात ओढण्यातही तो तरबेज असल्याचं उघड झालंय. अशा प्रकारे गोव्यासह दिल्ली, हैदराबाद, हुबळी, धारवाड, पुणे आदी भागातील एकूण 35 महिलांशी त्याचे संबंध आहेत. याच महिलांची बँक खाती वापरून तो आर्थिक व्यवहार करायचा असंही प्राथमिक तपासातून दिसून आलंय. सिद्दीकीनं गोव्यातील जवळपास 1.5 लाख चौरस मीटर जमीन गैरमार्गानं हडपल्याचा संशय आहे. अशा प्रवृत्तीला वेळीच ठेचल्यास goa विकायला निघालेल्या इतरांना चांगलाच वचक बसेल हे मात्र निश्चित. आता त्याला जामीन मिळू नये यासाठी police वॉटरटाईट केस तयार करण्याची तयारी करत आहेत. यात त्यांना किती यश येतं हे आगामी काळात दिसून येईल. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.